तर विद्यार्थ्यांनो, एक आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला जिल्हा परिषद भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी महाराष्ट्र कृषी दिन कधी साजरा केला जातो? खालीलपैकी महाराष्ट्र कृषी दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक, एक जुलै हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कांदा उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? खालीलपैकी कांदा उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे हे विचारलेलं आहे आपल्याला. तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कशामध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? खालीलपैकी कशामध्ये कॅल्शियमचे प्रमाण हे अधिक असते? तर ऑप्शन क्रमांक तीन दूध हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, जातीनिहाय जनगणना करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? जातीनिहाय जनगणना करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बिहार हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, शौर्य पुरस्कार कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात येतो? शौर्य पुरस्कार कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? ढगापासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला खालीलपैकी काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार क्लाउड सीडिंग हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने ही हिरवी दिसतात? तर ऑप्शन क्रमांक एक क्लोरोफिल हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, औरंगजेबाची कबर खालीलपैकी कोठे आहे? औरंगजेबाची कबर ही खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन खुलताबाद हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महात्मा गांधीजींना राष्ट्रपती ही पदवी कोणी दिली? महात्मा गांधीजींना राष्ट्रपती ही पदवी कोणी दिली? तर ऑप्शन क्रमांक एक सुभाषचंद्र बोस हे आपलं योग्य उत्तर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. पोलाद तयार करण्यासाठी कोणत्या खनिजाचा वापर केला जातो? पोलाद तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या खनिजाचा वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन मॅग्नीज हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ एकूण किती चौरस किलोमीटर आहे? महाराष्ट्राचे क्षेत्रफळ एकूण किती चौरस किलोमीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तीन लाख सात हजार सातशे तेरा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात कोठे झाली? भारताची इथेनॉलवर धावणाऱ्या पहिल्या बसची सुरुवात कोठे झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन नागपूर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारत गौरव योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? भारत गौरव योजना ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन रेल्वे हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. विश्वचषक दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोण आहे? विश्वचषक दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक चार विराट कोहली हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. गांधारपाले लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? गांधारपाले लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक रायगड हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिल्या सेंटर ऑफ एक्सलन्सची निर्मिती कोठे करण्यात आली आहे? देशातील पहिल्या सेंटर ऑफ एक्सलन्सची निर्मिती कोठे करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बारामती हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतात कोठे जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र उभारण्यात आले आहे? भारतामध्ये कोठे जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र उभारण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार वाराणसी हे आपले योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहे? भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इंदिरा पॉईंट हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नरनाळा हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अकोला हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सुगंध हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसमध्ये कोठे पार पडले? खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसमध्ये कोठे पार पडले? तर ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, मंत्रिमंडळाचा प्रमुख कोण असतो? मंत्रिमंडळाचा प्रमुख हा खालीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक चार प्रधानमंत्री हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, अर्थशास्त्र या विषयांमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? अर्थशास्त्र या विषयामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पैशाचा अभ्यास हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे? आपल्या घरामध्ये बोलली जाणारी भाषा म्हणजे? तर ऑप्शन क्रमांक एक मातृभाषा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, मराठी भाषेत किती स्वरादीचा समावेश होतो? मराठी भाषेत किती स्वरादीचा समावेश होतो? तर ऑप्शन क्रमांक एक दोन आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? तर ऑप्शन क्रमांक चार आर्यभट हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या खंडाला मानवजातीचे जन्मस्थान म्हटले जाते? खालीलपैकी कोणत्या खंडाला मानवजातीचे जन्मस्थान म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन आफ्रिका हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला कोणती नदी स्पर्श करून जाते? महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला कोणती नदी स्पर्श करून जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन नर्मदा हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. भारतीय अणुशक्ती मंडळाची स्थापना केव्हा झाली? भारतीय अणुशक्ती मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे सत्तेचाळीस हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. The Indian struggle या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The Indian struggle या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन नेताजी सुभाषचंद्र बोस हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. दुधातील केसीनचे पचन करण्यासाठी फक्त लहान मुलांमध्ये कोणते विकार तयार होते? दुधातील केसीनचे पचन करण्यासाठी फक्त लहान मुलांमध्ये कोणते विकार तयार होते? तर ऑप्शन क्रमांक दोन रेनिन हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक चार कार्ल मार्क्स हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. भारताच्या पश्चिमेस व वायव्येस खालीलपैकी कोणते देश आहेत? भारताच्या पश्चिमेस व वायव्य दिशेस खालीलपैकी कोणते देश आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पाकिस्तान व अफगाणिस्तान हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. वनस्पती पेशीत कोणत्या ठिकाणी प्रथिने तयार होण्याची क्रिया होते? वनस्पती पेशीत कोणत्या ठिकाणी प्रथिने तयार होण्याची प्रक्रिया होते? तर ऑप्शन क्रमांक दोन रायबोझोम्स हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान कोणते आहे? लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणते बेट प्रवाळ बेट आहे? खालीलपैकी कोणते बेट हे प्रवाळ बेट आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बहामा बेट हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. सोलार सेल कशापासून बनलेले असतात? सोलार सेल हे कशापासून बनलेले असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन सेमी कंडक्टर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न. पेशवा हा शब्द कोणत्या भाषेतील शब्द आहे? पेशवा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतील शब्द आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन फारसी हे आपलं योग्य उत्तर होईल.
शेवटचा प्रश्न, भारतीय नौदलाचे जनक कोणाला संबोधले जाते? भारतीय नौदलाचे जनक खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार शिवाजी महाराज हे आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.